निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक 17 मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक 17 मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना 20 डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
अंबरनाथ पश्चिम येथे स्कायवॉकवर नेहमी प्रेमी युगुलांचे अश्लील चाळे पाहायला मिळतात. तर याच स्कायवॉकच्या खाली म्हणजेच मुख्य रस्त्यावर दारूच्या बाटल्यांचा खच पडल्याने एकूणच अंबरनाथ शहरात कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. अंबरनाथ पश्चिम येथील महात्मा गांधी शाळेतून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या स्कायवॉकवर नागरिक कमी आणि असामाजिक तत्वांचा वावर जास्त वाढल्याने हा स्कायवॉक आता अंबरनाथकरांसाठी डोकेदुखी ठरतोय. दुरावस्थेच्या कचाट्यात सापडलेल्या या स्कायवॉकवर दिवसाढवळ्या गर्दुल्ले आणि प्रेमी युगुलांची उघड उघड अश्लील चाळी, भिकाऱ्यांची गर्दी आणि चरसींचा वाढता वावर वाढल्याने नागरिकांनी या स्कायवॉकचा वापर करणं कमी केलं आहे. स्कायवॉक खाली रस्त्यावर तर आणखीन बिकट परिस्थिती असून भर रस्त्यात दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा अक्षरशः खच पडलेला आहे. अंबरनाथ पश्चिम येथील नगरपालिकेचा समोरचा स्टेशन रस्ता असून याच रस्त्यावरून लाखो अंबरनाथकर ये जा करतात आणि त्यात लहान मुले, महिला, विद्यार्थी ये जा करतात. दरम्यान बाटल्यांचा खच पाहून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. अंगावर काटे येणारी अशी असुरक्षित हवा सध्या स्टेशन परिसरात पसरलेली आहे आणि विशेष म्हणजे हे सर्व पालिकेच्या समोरच आणि अगदी काही पावलांवर असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या जवळ घडत असल्याने प्रशासनाच्या निष्काळजीपणावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्टेशन जवळ असल्याने येथे शेकडो दुकाने, फेरीवाले, दिवसभर नागरिकांची मोठी वर्दळ असते. याच मार्गावर समोरच महात्मा गांधी शाळा आहे. त्यामुळे शेकडो विद्यार्थी आणि पालकांची रोजची ये जा आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. शिवाय सोमवारच्या आठवडी बाजारामुळे येथे हजारो नागरिकांची वर्दळ असते. अशावेळी रस्त्यावर पडलेल्या दारूच्या बाटल्यांचा खच पाहून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना अनेक पटीने वाढते. दरम्यान स्कायवॉकवर अनेकदा प्रेमी युगुल अश्लील चाळे करताना दिसतात. या प्रेमी युगुलांना जर पोलिसांनी हटकले तर ते उलट पोलिसांनाच उडी मारून जीव देण्याची धमकी देतात आणि अशाही घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. तर काही जण पोलिसांना पाहताच पळ काढतात. विशेषतः महिला आणि कॉलेजमध्ये ये जा करणाऱ्या मुलींच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. नोकरदार महिलांना या स्कायवॉकचा मार्ग टाळावा लागतो. पोलीस आणि MMRDAच्या निष्क्रियतेमुळे स्कायवॉक हा अक्षरशः गलिच्छ अड्डा बनल्याची तीव्र नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आहे. तसेच तातडीने पोलीस गस्त, स्वच्छता मोहीम आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान इथे कधीही गंभीर प्रकार घडू शकतो अशी चिंता व्यक्त केली जाते. मात्र संबंधित प्रशासनाने तात्काळ ठोस पावले उचलून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी.